उद्घाटनासाठी आम्हाला बोलवलं पाहिलं तर खूप खूप धन्यवाद कारण का ज्या हॉटेलमध्ये किंवा ज्या आम्ही ह्याच्यावर येतो आहे लहानपणापासून त्याचाच आम्हाला उद्घाटन करायला मिळते आणि तेही दुसऱ्या भागात कारण का मी जिथं खायचो ते पुण्यात एफ सी रोडला खायचो तर ह्याचा आनंद होतो आहे की आता ते वेगळ्या वेगळ्या ठिकाणी ते पसरलेले तर जसं आम्ही वयाने आणि थोडंफार कामाने मोठं होत गेलो तसंच यांची फ्रँचायजी आणि यांचं जे मार्केट आहे तेही मोठं होत गेलं त्यामुळं छान वाटते की जे लहानपणापासून आपण जिथे येतोय त्याचं आपल्याला उद्घाटन करायला मिळतं तर थँक्यू सो मच तर माझे जे सबस्क्रायबर्स आणि हे आहेत ते पुण्याचे तर आहेतच मेनली त्यामुळे ते तिकडे जातच असतील त्यांना वेगळं काय सांगायला लोकं की तुम्ही इकडे या किंवा नका ते येतच असतील त्यामुळे मी फार काही सांगणार नाही आता येत नसतील जे कोण तर त्यांनी नक्की या पुण्याचं ब्रँड असून आता आमचं हे पाचवं ब्रांच आहे खराडीला आणि मी आतर्वर सुद्धा बोल बोलवलं आहे सरांना उद्घाटनसाठी आणि या सगळ्या लोकांना विनंती आहे की तुम्ही फ्लेवर्सला येत राहा अर्थात खूप मस्त आहे फ्लेवर स्ट्रीट आणि त्यांनी आम्हाला टेस्ट म्हणून बोलवलं हे आम्हाला खूपच छान वाटतं आहे कारण फ्रेंडसोबत कायम त्यांच्या आय सीच्या ब्रँचला गेलोच आहोत आम्ही आणि आता परत खराडीलाही होत खराडी आहे खराडीचं आसपास जे म्हणजे लोकं जे आहेत आय टी बॅकग्राऊंडमधील त्यांना त्यांच्यासाठी फ्लेवर्समधल्या या सगळ्या ज्या गोष्टी आता नक्कीच खूप चांगल्या असणार आहेत कारण की ओल मोस्ट ऑफ दी लोकं ही बाहेरून आलेली असतात आणि त्यांना कायम असंच काहीतरी हवं असतं की जे हायजेनिक आहे ज्याचं नाव आधी ऐकलेलं आहे आणि असं फास्ट फूड की जे आपण रोज ग्रोथ्रू करू शकतो खाऊ शकतो तर नक्कीच फ्लेवर स्टेटला खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स आणि थँक्यू नमस्कार मी मीनाक्षी भालेराव कृता फाउंडेशन के अध्यक्ष तो हम लोगों ने इन लोगों का इतना मतलब टेस्ट किया और इतना मज़ा आया कि हमको ऐसा लगा कि सब जगह होनी चाहिए पूना में इनके ब्रांचेज होनी चाहिए और आज बहुत खुशी हो रही है यहाँ पे इन लोगों को उनका ब्रांच देख के और ऐसे ही मेंटेन रखें ताकि हम भी सजेस्ट कर सकें लोगों को कि आपका खाने का टेस्ट बहुत अच्छा जगह बहुत अच्छी है और लोग बहुत अच्छे तो मैं अपनी तरफ से बहुत बहुत शुभकामनाएं देना चाहूँगी और हम आते रहेंगे और ये इनकी ब्रांचेस खुलती मी रश्मी कालसेकर भारी पुणेरी इथून आली आहे आणि मी भारी पुणेरीच्या अध्यक्षा आहे आज मी अलमासला कॉंग्रॅच्युलेट करते की त्यांनी फ्लेवर्सचं हे ब्रँड खराडीसारख्या ठिकाणी आणलं आहे आणि लोकांनी जरूर याचा आस्वाद घ्यावा आणि खूप छान ठिकाणी हे स्थित आहे आणि ऑल आर ऑलवेज वेलकम टू हॅव अ फ्लेवर इयर थँक्यू आज आम्ही इथे आलेलो आहोत खराडीला आणि मला फ्लेवर्स ओपनिंगसाठी आम्ही इथे आलेलो आहोत आणि हे खूप छान आहे तुम्ही यांचं जामून शा शॉट नक्की ट्राय करा आणि मला फ्लेवर्सवाल्यांना एक सांगायचं आहे की तुम्ही नक्की कोथरूडला एक ब्रांच तुमची सुरू करा मी स्वतः कोथरूडला करिश्मा सोसायटीमध्ये राहते आणि मला नक्कीच आवडेल की फ्लेवर्स तिथे पण सुरू होणार आहे थँक्यू मी पूर्णिमा लुनावत अलमास कुची हिचा जो फ्लेवर ब्रँड आहे आज पाच वर्षे झालं मी पहिला जेव्हा होतं ओपनिंग तेव्हापासून त्यांचे टेस्ट बघितली आहे जामून शॉट त्यांच्यासारखं कुठंच नाही सँडविचेस वगैरे आणि ते माझ्या इव्हेंटला दोन तीनदा त्यांनी स्पॉन्सरशिप पण दिली की तर सगळ्यांनी म्हटलं की कुठून सँडविचेस आणले म्हणजे एवढे छान होते तर मला असं वाटतं की असे जे हायजिनिक कॅफेज किंवा म्हणतात ना की असे खुलायला पाहिजे प्रत्येक ठिकाणी तुम्ही जर बघितलं इट्स व्हेरी हायजिनिक अँड व्हेरी टेस्टी आणि अथर्व आला आहे तर ह्याचं तर आज मला वाटतं सगळ्या एफ बीवर आल अलमास जे फ्लेवर ब्रँड खराडीतले पोहोचणार आहे कारण अथर्वसाठी खूप लोकं आज उलतील थँक्यू सो मच आम्हाला जसं कळलं की इथे अथर्वसुद्धा मी येतात आम्ही त्यांना नेहमी रील्समध्ये बघत आलेलो आहोत त्यांची एक रील आम्ही एक एक बघितली की आम्ही परत परत आम्ही बघत राहतो तर आज अचानक कळलं की ते इथे आलेले आहेत आणि जाता जाता आम्हाला दिसले पटकन जाऊन पळत जाऊन टी शर्ट चेंज केला आणि तोच टी शर्ट घालून त्यांच्याबरोबर फोटो घ्यायची धडपड होती आणि फ्लेवर्सचा तुमचं उद्घाटन आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगा तुमच्या एका म्हणजे तुम्ही ज्यांना चाहता त्यांना त्यांनी आज त्या फ्लेवर्सचं उद्घाटन केलं आहे त्या त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगा माझी मैत्रीणच जे, मैत्री आहे जी ज्यांचे त्यांची मैत्रीण आहे त्यांचंच शॉप आहे तर त्यांनी आम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं की आज हे उघडणार आहे आम्ही एक फ्लेवर आहे जो आम्ही नेहमी ट्राय करतो हो, आणि तो सगळ्यात बेस्ट आहे आमचा फेवरेट आहे तो म्हणजे जामून शॉट तर आम्ही वाट बघतच आहोत की जरा गर्दी कमी झाली की आम्ही जाऊन ते ट्राय करणार आहोत नमस्ते मी सपना काकडे फाउंडर अँड डिरेक्टर पुणे बिझनेस क्लब आणि आज खराडी मी खराडीला फ्लेवर्सच्या न्यू ब्रांचच्या ओपनिंगला आलेले आहे आणि खूप छान वाटतं फ्लेवर्स हे माझं नेहमीपासून खूप फेवरेट आहे आणि इथले सँडविचेस पिझ्झाज आणि जे जामून शॉट स्पेशली खूप फेम फेवरेट आहेत आणि पुण्यातल्या सगळ्याच एरियामध्ये फ्लेवर्सची ब्रांच असावी अशी माझी मनापासून इच्छा आहे आणि खराडीला जेव्हा जा उद्घाटनाविषयी कळलं तेव्हा माझे खूप सारे रिलेटिव्ज आणि फ्रेंड्स इकडे असल्यामुळे एक वेगळाच आनंद आहे की वाव की आता फ्लेवर्स कराडीमध्ये पण मिळणार आहे हाय आय एम शिल्पा वेंकट आय एम दी फाउंडर ऑफ वाव वेमेन ऑफ वांडर ग्रुप पुणे अँड Super happy to be here and thankful to Almas for inviting me here for the new outlet, Flavors Street at Karadi. I love the ambience; it's uh, bang at the center and very visible. Fantastic ambience, lovely food, and I think, like the other outlets in Pune, this is also going to be a big success. Thank you so much and heartiest congratulations once again. Thank you. Well, first of all, I congratulate Flavors. करूंगी करूँगी कि उन्होंने यहाँ पर इस लोकेलिटी में एक अपना आउटलेट खोला है सो बिग कॉन्ग्रेचुलेशन टू द फ्लेवर्स एंड आई होप दिस विल एड फ्लेवर टू एवरी बडी इज़ लाइफ एक्चुअली तो आपकी ज़िंदगी में भी और हमारी ज़िंदगी में भी ऐसे ही थोड़ा थोड़ा करके फ्लेवर आता रहे यही मेरी सबसे आशा है एंड आई एम श्योर दिस इज गोइंग टू हिड बिकॉज फूड इज़ ग्रेट आपको कौन सा फूड अच्छा लगता है अभी तो मैंने कोल्ड कॉफ़ी पिए दैट इज़ वेरी गुड पिज़्ज़ा खाया सैंडविच खाया एंड देट वॉज वेरी टेस्टी बच्चों को भी बहुत अच्छा लगा आई होप हम दोबारा दोबारा आए यहाँ पर और एक्चुअली अच्छा जब बच्चे जिद करते हैं तो दोबारा आना बनता ही है फिर ऐसी जगह पर आपको यहाँ पर आपने खाना खाया किया। तो आपको कौन सा पूरा अच्छा लगा गया? इधर का उन्होंने छोटे सैंडविचेस दिए थे हाँ। तो वो मेरे को बहुत अच्छा लगा था और कोल्ड कॉफ़ी भी बहुत अच्छी थी आप बोलिए मुझे यहाँ का पिज्जा अच्छा yeah, हाँ। था। <laughs> था। आना चाहिए यहाँ पर गुड इवनिंग पुणे जैसा कि आप देख रहे हैं कि हम सब यहाँ आज फ्लेवर की ओपनिंग पे आए हैं और खराड़ी में उनकी एक और ब्रांच इस बात को साबित करती है कि उनका टेस्ट और क्वालिटी काफी अच्छे हैं वी ऑल आर फैन ऑफ फ्लेवर फ्राम लॉन्ग और पूरी वी एन डब्ल्यू सी के साथ बॉबी करनाली फ्रॉम वी आर गिविंग बेस्ट डिशेज टू अलमाश्क ऐसे ही ग्रो करिए और अच्छी क्वालिटी और अच्छे स्वाद के लिए पूना में पहचाने जाइए थैंक यू वेरी मच